पहिलं तर स्वागत आहे Star Media Marathi.
Thank you so much.
Lakshmichya Pavlani मालिकेच्या सेटवरती आज आपण आहोत आणि तुझा कॅरेक्टर आता बऱ्यापैकी लोकांना कळतंय की नक्की राहुल कसा आहे.
हो. हो.
सो पहिलं तर तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील की कसा आहे राहुल?
राहुल एकतर यांचा आत्तेभाऊ आहे. सो हे बहुतेक सगळ्या लोकांना कळलं असेल की त्या दोघांचा मी आत्तेभाऊ आहे, अद्वैतचा मी आत्तेभाऊ आहे. आणि मी थोडासा कनिंग आहे. सो माझी थोडी आता कालच्या एपिसोडमध्ये लोकांना कळलंच असेल की माझी निगेटिव्ह शेड आहे थोडीशी, and I am very jealous of Advait, की अद्वैतला जे मिळतं आहे ते सगळं मला हवं आहे. सो राहुल कॅरेक्टर त्या टाईपचं आहे. मी आत्ता अजून नाही सांगू शकत, नाही तर मग पुढचा सगळा प्लॉट ओपन होईल.
काय होता की कसं आपला कॅरेक्टर रंगवायचं किंवा तुझ्यापर्यंत आल्यावरती तुझं काय माइंडसेट झाला होता?
माझा माइंडसेट होता की आधी तर I was like की वाव, निगेटिव्ह कॅरेक्टर करायचं आहे. मला असं वाटतं की निगेटिव्ह कॅरेक्टर is जास्ती मजा येते निगेटिव्ह कॅरेक्टर करायला, कारण निगेटिव्हला सारखं गोड गोड समोर स्क्रीनसमोर बनून राहायची गरज नसते. सो त्याची कारण एक वेगळीच शेड असते. कारण पॉझिटिव्ह कॅरेक्टरला थोडं असं होतं की कुठेतरी लिमिटेशन्स येतात की असं वाईट दाखवता येत नाही. पण मला असा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मला ॲटिट्यूड द्यायचा आहे, मला समोरच्यांना लुक्स द्यायचे आहेत वेगवेगळे, आणि हां आता मी सगळं तुमचं काढून घेणार हा ॲटिट्यूड मी असा विचार केला की आपल्याला हा ॲटिट्यूड ठेवायचा आहे की त्याला जे मिळते ते सगळं मला हवं आहे असा.
आधीच्या मालिकेमध्ये तुला वेगळ्या कॅरेक्टरमध्ये लोकांनी बघितलं होतं आणि आता हे वेगळा कॅरेक्टर आहे.
हो. हो.
सो कसे कमेंट करतात? कारण तो कॅरेक्टर आणि हा कॅरेक्टर बघितल्यावरती लोकांच्या वेगळ्या रिॲक्शन असतात, तुझ्यापर्यंत कसं येते?
हां. ओके. सो माझ्यापर्यंत अजून तरी म्हणजे मला एवढं वाटलं नव्हतं की मी आधीची जी सिरियल केलेली सो त्याच्यातलं कॅरेक्टर इतकं फेमस होईल असं मला वाटलं नव्हतं. त्या मानाने त्याला खूप जास्ती लोकं मला ओळखतात त्या कॅरेक्टरनी. सो आता त्यापेक्षा हे थोडंसं वेगळं म्हणजे इथे त्या आधीच्या माझ्या सिरियलमध्ये मी थोडंसं वयाने जास्ती पण दाखवलेलं मला, कारण मी तिथे शिल्पीला डेट करत होतो आणि इथे मी वयाने कमी पण आहे. सो तिथे त्या कॅरेक्टरला थोडीशी मच्युरिटी लेवल जास्ती होती. त्या मानाने इकडच्या कॅरेक्टरला ती मच्युरिटी लेवल मला कमी ठेवायची आहे, कारण माझं वय इथे कमी आहे. आणि तिकडे सो सगळ्यांनाच माहिती आहे की शिल्पीचं लग्न झालेलं असतं त्या सिरियलमध्ये, सगळंच आहे. सो तो प्लॉट टोटली वेगळा होता आणि इथे आमचं लग्न नाही झालं, इथे आमचा बिझनेसच वेगळा आहे. सो इकडचं कॅरेक्टर थोडंसं वेगळं आहे, पण कुठेतरी थोडंसं सिमिलर आहे, कारण तिकडे पण ते थोडं निगेटिव्ह शेडच होती आणि इकडे पण ती निगेटिव्ह. इकडे मला असं वाटेल तिकडे निगेटिव्ह पॉझिटिव्ह असं कॉम्बिनेशन होतं, इथे पॉझिटिव्ह नाहीच आहे, इथे तो निगेटिव्हच आहे की पूर्ण कनिंगच आहे.
फुल नाही. दोन भाऊ दाखवले तुझ्यासोबत इकडे, सो तुमचं बिहाइंड कॅमेरा बॉन्डिंग कसं आहे?
हो, हो. वाव, आमचं बिहाइंड कॅमेरा बॉन्डिंग खूप छान झालं आहे. म्हणजे आम्हाला पण असं थोडंसं कसं होतं ना, मी पण नर्वस होतो की मी अक्षरबरोबर कसा, कारण अक्षरने खूप काम केलं आहे, म्हणजे खूप सिनियर आहे अक्षर इंडस्ट्रीमध्ये. सो मला थोड्याशा कन्सर्न्स होत्या की मी कसं त्याच्याबरोबर डील करणार आहे आणि आमचा तेवढा बॉन्ड होईल का. पण नाही, he is extremely open आणि वन्स he likes someone ना, की मग त्यानंतर तो इकडे तिकडे अजिबात बघत नाही. त्यानंतर तो खूप फ्रेंडली होतो आणि तो आम्हाला दोघांना खूप सांभाळून घेतो. प्रत्येक सीनमध्ये तो आम्हाला दोघांना खूप सांभाळून घेतो. एकतर आम्हाला त्याची खूप मदत होती आहे, कारण तो आम्हाला सांगतो की हे असं नका करू, क्लोजला कसे क्लोज द्या, कारण आम्हाला दोघांना थोडा अनुभव कमी आहे त्याच्यापेक्षा, बराच कमी आहे मी म्हणेन. त्यामुळे आम्हाला त्याची खूप मदत होती. आणि behind the camera we are fun, we are fun. आम्ही तिघंही एकाच रूममध्ये बरेच वेळा असतो आणि we have a ball. So आम्हाला खूप मजा करतो आम्ही <laughs> रूममध्ये. मला पर्सनली खूप आवडतात. कोणाला नाही आवडत वेगवेगळे कपडे घालायला आणि स्टाईल करायला? कोणाला नाही आवडत?
म्हणजे तुला या लुकमध्ये वगैरे बघून घरच्यांचे रिॲक्शन कशा असतात?
सगळ्यांनाच आवडतात. घरच्यांची रिॲक्शन छान दिसतोयस, <laughs> घरच्यांची रिॲक्शन छान दिसतोयस मॅक्सिमम लोकांची. आता नेक्स्ट वीक माझं लग्न आहे खरंच, त्यामुळे मला लोकं म्हणतात की तू आत्तापासूनच ते तयारीला लागलायस का, कपडे वेगवेगळे घालायचे, तुला आत्तापासूनच आम्ही फेस्टिव्ह लुकमध्ये बघतोय, म्हणजे मग नेक्स्ट वीक पण आता बघणारच आहेत परत. सो मला खूप आवडतात कपडे. आजचा कुर्ता तर मला खूप आवडला आहे, खूप छान आहे. इवन तो लाल जो ड्रेस मला दिलेला आहे तो खूपच सुंदर होता. आणि देविका मांजरेकर जी आमची स्टायलिस्ट आहे, सो ती खूप छान काम करते आमच्या तिघांच्या लुक्सवरती, कारण the serial revolves around आम्ही तीन जणं. सो त्यामुळे आमच्या तिघांच्या लुकमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज होत नाही आहे, which is the best part.
तुझं आणि त्यांचं बॉन्डिंग कसं आहे? आणि आता तर पडद्यावरती दोघांची केमिस्ट्री भारी वाटते आणि लोकांना बघायलाही आवडते.
<laughs> Yes. So दीपालीताईबरोबरचा अनुभव पहिल्यांदा असं मला वाटलेलं की बापरे, यांच्याबरोबर माझं कसं जमणार आहे, फार अवघड आहे जमणं. आणि त्यांना पण असंच झालेलं की इतका मोठा माझा मुलगा. <laughs> तर पण फॉर सम रिझन ना, पहिला आम्ही जो शॉट दिला ना, तेव्हापासून आमचं बॉन्डिंग दोघांचं खूप छान झालं. आणि आमचं ऑफ स्क्रीन बॉन्डिंग खूप छान आहे, माझं आणि तिचं खूपच छान आहे. त्यामुळे आमचं ते ऑन स्क्रीन दिसतं की हां, हे दोघं आई आणि मुलगा वाटतायत आणि यांची केमिस्ट्री दिसतीये. हे ऑन स्क्रीन मग लोकांना लगेच जाणवायला लागतं, कारण आमची ऑफ स्क्रीन आम्ही खूप गप्पा मारतो आम्ही दोघं. आणि मध्ये तर एका सीनला आम्ही दोघं एकत्र उभे होतो आणि मी इतके बोलत होतो की डिरेक्टरने सांगितलं तू तिकडे उभा राहा आणि तिला तिकडे उभा केलं. सो ते म्हणाले तुम्ही दोघं एकत्र उभं राहिला की तुम्ही खूप बोलता. आणि सो आमचं बॉन्डिंग is fabulous. So खूप मजा येते तिच्याबरोबर मला कुठलेही सीन करायला खूपच मजा येते.